लोकनेते भाई आण्णासाहेब डांगे यांनी पीडित, वंचित आणि श्रमिकांसाठी आयुष्यभर काम केलंय. त्यांनी दिलेलं योगदान आजच्या पिढीला माहीत होण्यासाठी लोकनेते भाई आण्णासाहेब डांगे नगर समिती प्रवेशद्वार प्रेरणादायी ठरेल, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कुरुंदवाड भैरववाडी इथं लोकनेते भाई आण्णासाहेब डांगे नगरच्या प्रवेशद्वार उद्घाटन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. कुरुंदवाडमधील भैरववाडीमध्ये लोकनेते भाई आण्णासाहेब डांगे नगरच्या कमानीचं उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते झालं. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धैर्यशील माने, गुरुदत्त साखरचे, माधवराव घाटगे, राहुल आवाडे, माजी मंत्री आण्णासाहेब डांगे, जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, मुख्याधिकारी आशिष चौहान यांची प्रमुख उपस्थिती होती. लोकनेते भाई आण्णासाहेब डांगे यांनी पीडित, वंचित आणि श्रमिकांसाठी आयुष्यभर काम केलंय. त्यांच्या स्मृती या प्रवेशद्वाराच्या माध्यमातून जपल्या जातील, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, गुरुदत्तचे माधवराव घाटगे यांनी भाई आण्णासाहेब डांगे यांच्या कार्याच्या स्मृती जागवल्या. माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांनी आण्णासाहेब डांगे यांच्या कार्याला उजाळा दिला. यावेळी सुमित कदम, विजय भोजे, राजवर्धन नाईक निंबाळकर, अशोकराव माने, इक्बाल बैरागदार यांची भाषणं झाली. यावेळी दादासाहेब सांगावे, बाबासाहेब सावगावे, रणजित डांगे, जवाहर पाटील, अक्षय आलासे, एन डी पाटील, रमेश भुजुगडे, रामचंद्र मोहिते, बबलू पवार, सचिन जोग, शिवाजीराव सांगले, अजित देसाई उपस्थित होते.